बघा, हे बोरांडीचे झाड आहेत, म्हणजे बोरांडीवर लावलेले झाड आहेत. तर याची हाईट वाढली नाही. हे बघा, एक दोन, हे बघा समोर पण दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हाईट वाढलीच नाही याची. हे बघा कशा प्रकारे झालेलं आहे झाड. हे छोटंसंच राहिलं आहे याच्यामध्ये. याच्या पुढचं पण झाड दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला सफरचंदाचे. ते खळल्यावरती लागलेलं आहे. तर हे आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा, खळल्यावरती हे झाड लागलेलं आहे. हे बघा, छोटंच राहिलेलं आहे हे. हे बघा, अशा प्रकारे हे छोटंसं राहिलेलं आहे. आणि झाडं बघा, त्याच्यापेक्षा मोठाले मोठाले झाडं आहेत, म्हणजे आठ फूट, सात फूट, सहा फूट असे झाडं आहेत हे. हे बघा, त्याच्या मागून पाठीमागेच आहे. हे बघा सफरचंदाचे झाडं. त्या कव्वाला शेंडा पण आहे त्याचा.